जय महाराष्ट्र, जय संविधान. मित्रांनो, मला सांगा, तुम्ही लाडका भाऊ योजनेचा जी आर पाहिला आहे का? नसेल पाहिला तर टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करून ठेवा, ज्याची लिंक तुम्हाला या आय बटनवरती दिसेल. कारण जी आर प्रसिद्ध झाले झाले आपण त्या जी आरची पी डी एफ या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लगेच अवेलेबल करून देतो. मला जर हा जी आर वाचायला वेळ नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, कारण यामध्ये मी तुम्हाला या लाडका भाऊ योजनेची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आता जो तुम्ही व्हिडिओ पाहताय तो हा या योजनेचा सेकंड पार्ट आहे, त्यामुळे तुम्ही फर्स्ट पार्ट म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. Ladka Bhau Yojana ही ॲक्च्युअलमध्ये योजनाच नाही आहे, म्हणजे ह्या योजनेचं मिसकन्सेप्शन जास्त आहेत. जसं लाडक्या बहिणीला जसं दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत, तसेच दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला लाडक्या भाऊंना पण मिळणार आहेत, असे जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा सर्वात मोठा गैरसमज आहे. या योजनेमध्ये मिसकन्सेप्शन जास्त आहे आणि याची उघड माहिती तुम्हाला व्यवस्थित कुठल्याही व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याही चॅनलमध्ये दिलेली नाही. पण चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल, तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो ज्यामध्ये तुम्हाला याचे मिसकन्सेप्शन सर्व तुम्हाला दूर होतील आणि जर काही क्वेश्चन असतील तर ते तुम्हाला कमेंटमध्ये विचारायचे आहेत, त्या कमेंटला प्रत्येक कमेंटला तुम्हाला उत्तर मिळेलच. बघा, लाडकी बहिणीचा जी आर आल्यानंतर तुम्हाला विधानसभेमध्ये आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जे वाक्य केलं होतं, कोणतं वाक्य होतं? आता लाडक्या बहिणीचं तर झालं, पण लाडक्या भाऊंचं काय? तर त्यांचासुद्धा आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे. हे जे वाक्य आहे त्यांचं, हे वाक्य विजय भाऊंना प्रतिउत्तर देण्यासाठी दिलेलं आहे. त्यामुळे हे एवढं एक लाडक्या भाऊंचं काय या शब्दावरनं फक्त मिसकन्सेप्शन उठवले की Ladka Bhau Yojana, Ladka Bhau Yojana, जसं दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला भेटले आहे तसंच लाडक्या भाऊंना पण दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला भेटतील असं जर वाटत असेल तर तर हे तुम्हाला चुकीचं वाटत आहे. आता तुम्ही ऑनलाईन फॉर्म तर केलेला आहे, पण ऑनलाईन फॉर्म केल्यानंतर तुम्हाला काय करायचं हे पण माहीत नाही. ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्यासाठी वेबसाईट काय आहे, डॉक्युमेंट काय लागतात, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. ही योजना समजून घेण्या अगोदर माझ्यासोबत झालेल्या पुण्यामध्ये जो काय इन्सिडेंट आहे ते मी तुम्हाला उदाहरणाद्वारे सांगणार आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या, कारण हे समजल्यानंतर सरकारचा काय उद्देश आहे ही योजना प्रसिद्ध करण्यामागे हे तुम्हाला लक्षात येईल. दोन हजार एकोणीसमध्ये मी पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी गेलो होतो. आता पुण्यामध्ये पहिल्यांदाच गेलो होतो आणि जॉब पण पहिल्यांदाच करणार होतो, त्यामुळे जे काय आपणाला लागणार आहे रेझ्युमे, ते मी रेझ्युमे तयार केला आणि अप्लाय करण्यासाठी डॉक्युमेंट वगैरे एम एस आय टी झालेलं सर्टिफिकेट हे सर्व गोष्टी घेऊन प्रत्येक कंपनीमध्ये मी फेरा मारायचो. पण तिथे एक गोष्ट मला विचारली जात होती, ते म्हणजे तुमचा जॉब एक्सपिरियन्स काय आहे. आता मी तर पहिल्यांदाच पुण्यामध्ये आलेलो आहे आणि पहिल्यांदाच मी पण काम करणार आहे कुठेतरी. आता मला सांगा, जॉब एक्सपिरियन्सच्या बेसिसवरतीच मला जर जॉब मिळणार असेल तर मग माझ्याकडे तर कोणता एक्सपिरियन्स नाही, मग काय मला जॉब मिळणारच नाही का? आता माझ्या या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. होय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे अधिकृत नाव आहे लाडका भाऊ योजनेचं. या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला असेल तर याच्यानंतर पुढे काय करायचं, तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत का का नाही भेटणार, त्यासाठी काय करावं लागणार आहे, या सर्व गोष्टींचा उलगडा या व्हिडिओमध्ये मी करणारच आहे. ही योजना राबवण्यामागे सरकारचा काय उद्देश आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजावणे हा माझा उद्देश आहे. पहिला हे समजून घ्या की सरकारचा काय उद्देश आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता म्हणजे एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षापासून राबवण्यात येणार आहे. पण यामागचा उद्देश असा आहे की तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागामध्ये मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे या योजना राबवली जाणार आहे आणि या योजनेमार्फत तुम्हाला फक्त आणि फक्त एक्सपिरियन्स म्हणजे जॉब एक्सपिरियन्स देणे आणि त्या जॉब एक्सपिरियन्सच्या बेसिसवरती तुम्हाला नोकरी मिळवून देणे हा त्याचा उद्देश आहे. त्याच्यामुळे या योजनेचा तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला जॉब करणे अनिवार्य आहे. जॉब करत असाल तरच तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहे. या योजनेचा लाभ फक्त आणि फक्त अठरा ते पस्तीस वर्षाच्या मुलांनाच भेटणार आहे. या योजनेचा अर्ज बारावी, I T I, पदविका, पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षणधारक असणारे जे कोणते उमेदवार आहेत त्या उमेदवारांनाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. अर्धा जी आर मी तर त्यामध्येच कव्हर केलेला आहे, फक्त राहिलेल्या जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या योजनेचा लाभ फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील पुरुषांनाच भेटणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जर ऑनलाईन नोंदणी करायची असेल तर त्यासाठी वेबसाईट आहे रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in. या वेबसाईटवरती तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. जर का एखादी तीन वर्षापूर्वीची, कमीत कमी तीन वर्षापूर्वीची जुनी कंपनी असेल आणि त्या कंपनीमध्ये जर एम्प्लॉयमेंटची गरज असेल, म्हणजे जर एम्प्लॉयर जर लागणार असतील त्या कंपनीमध्ये, तर त्या कामगारांसाठी सुद्धा कंपनीला या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. त्यासाठी हीच वेबसाईट आहे ज्या वेबसाईटमध्ये तुम्हाला नोंदणी करायची आहे. पण कंपनीला अट आहे तीन वर्षापूर्वीची, म्हणजे तीन वर्षापूर्वीची जुनी कंपनी असावी, तर त्यामध्ये तुम्ही एम्प्लॉयरला हायर करू शकता आणि सरकारतर्फे तुम्ही या लाभार्थ्यांना दहा हजार रुपये देऊ शकता. त्यासाठी त्यांना एक अट दिलेली आहे, ती म्हणजे तीन वर्षापूर्वीची, आणि त्यांना म्हणजे उद्योगांना E P F, E S I C, G S T, certification of incorporation आणि डी पी आय टी असे काही सर्टिफिकेट आहेत जे तुम्हाला यामध्ये लागणार आहेत. हे उद्योगांसाठी आहे. आता जर ह्या कंपन्या यामध्ये जर नोंद करत असतील तर त्यांना जर एम्प्लॉयर पाहिजे असेल तर त्या एम्प्लॉयरला म्हणजेच त्या कामगारांना ते सरकारतर्फे दहा हजार रुपये देणार आहे. आता एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, ते म्हणजे पेज नंबर पाचला सर्वात खाली तुम्हाला एक गोष्ट मेन्शन केली आहे. या जी आरमधली गोष्ट सांगतोय मी, ते काय दिलेलं आहे ते तुम्ही नीट समजून घ्या.
उद्योजक हे उमेदवारांना, आता उमेदवार, कामगार किंवा लाभार्थी एक शब्द आहेत. आता सदर विद्यावेतना व्यतिरिक्त जर अधिकचे विद्यावेतन हे कंपनी किंवा उद्योजक जर देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. ही गोष्ट समजून घ्या. जर कंपनीला वाटत असेल की याला दहा हजार रुपये व्यतिरिक्त काही तर आपल्या कंपनीतर्फे जर अप्रेंटिसशिप द्यायचं किंवा पगार द्यायची असेल तर मग ती कंपनी या ठिकाणी तुम्हाला पेमेंट देणार आहे, जर कंपनीला वाटलं तर. यामध्ये साहजिकच आहे की कुठल्याही कंपनीला स्वतःच्या खिशातून पैसे द्यावेसे वाटणार नाहीच. त्यामुळे या ठिकाणी सर्वात जास्त फायदा लाडका भाऊंपेक्षा या कंपन्यांना झालेला आहे. आता कंपनीला जास्त फायदा कसा झाला हे मी का म्हटलं तर आता एक साहजिकच गोष्ट आहे. आता मी समजा खेडेगावामध्ये राहतोय आणि आता खेडेगावामध्ये जर तालुका पातळीवरती जर कुठल्या कंपन्या नसतील व्यवस्थित तर कंपन्या जास्तीत जास्त कुठं असणार आहेत? पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक अशाच ठिकाणी, बरोबर आहे. मग आता मी त्या ठिकाणी जायचं, स्वतःचं दहा हजार रुपये आता भाड्याला तर सात हजार रुपये जातात, बरोबर आहे. मग स्वतःचा राहण्या खाण्याचा खर्च वगैरे वगैरे असं धरून जर दहा हजार रुपये किंवा सात हजार रुपये काटकसर करून जर सात हजार रुपये जर जमा होत असतील, ठीक आहे. आता एवढं करून मी या योजनेचा लाभ घेतला आणि सात हजार रुपये मला खिशातले घालावे लागणार आहे. मग सात हजार रुपये घातले आणि दहा हजार रुपये मिळले तर फायदा कितीचा भेटला? तीन हजार रुपयाचा. मग या योजनेचा लाभ आपणाला दहा हजार रुपये भेटेल का? आणि दहा हजार रुपये फक्त त्यांनाच भेटणार आहे जे या योजनेचा क्रायटेरिया कंप्लीट करणार आहेत. आता फक्त एवढंच नाही, तुम्हाला या वेबसाईटवरूनच तुम्हाला एक एम्प्लॉयमेंटचे कार्ड जनरेट करावं लागणार आहे. ते कार्ड लागणारच आहे. ते कार्ड काढल्यानंतर मग तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. खरं सांगायचं म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के ही योजना एक स्कॅम आहे. मी सरकारच्या उद्देशातून सांगत नाही, हे फक्त तुमच्या उद्देशातून सांगतो. तुम्हाला गैरसमज झालेला आहे की लाडक्या बहिणींसारखं तुम्हाला पण हे दहा हजार रुपये मिळणार आहेत. सरकारचा उद्देश फक्त एम्प्लॉयमेंट जनरेट करणे आणि त्यांना स्किल डेव्हलप करून देणे आणि जॉब एक्सपिरियन्स करून देणे हा सरकारचा उद्देश आहे आणि सरकारचा चांगला उद्देश आहे. सरकारच्या नजरेतून ही योजना म्हणजे सर्वात चांगली योजना आहे. पण तुमच्या जे काही मिसकन्सेप्शन तुम्हाला झालेलं आहे त्या मिसकन्सेप्शननुसार ही योजना म्हणजे स्कॅम आहे. तुम्हाला फक्त मिसकन्सेप्शन आहे, स्कॅम वगैरे काय नाही, फक्त योजना एक नंबर आहे. आता ही योजना कोणासाठी चांगली आहे? जे ऑलरेडी कंपनीमध्ये कोणत्या तरी काम करत आहेत, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर कोणत्याही कंपनीमध्ये काम करत आहेत आणि त्यांना स्वतःचा खर्चसुद्धा त्या ठिकाणी मेंटेन करायचा आहे आणि त्या कंपन्यामध्ये असतील कुठल्या कंपनीमध्ये जे या योजनेचा क्रायटेरिया कंप्लीट करतात आणि त्यांनी या वेबसाईटवरती नोंदणी केलेली आहे. या ठिकाणी आता जर कंपनीला वाटलं तर दहा हजार रुपये व्यतिरिक्त काही तर द्यावं, तर ते ऑलरेडी जर ते एम्प्लॉय असेल त्या कंपनीचा तर ती पगार मिळणार स्वतःला कंपनीतर्फे आणि या योजनेचा लाभ मिळणार. तर असे जे ऑलरेडी कंपनीमध्ये कामाला आहेत त्यांच्यासाठी ही योजना एकदम उत्तम योजना आहे आणि अशा प्रकारेच ही योजना एक स्कॅम ठरत नाही.
एक मिनिट, एक गोष्ट तुम्हाला आठवते का? राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आठवतच असणार आहे, कारण हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे या शैक्षणिक धोरणामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसपासून अंमलबजावणी होणार आहे, बरोबर आहे. मग आता या योजनेमध्येच तुम्हाला राज्यातील आकृती विद्यापीठांशी संलग्न असलेल्या महाविद्यालयांनाही ही योजना लागू होणार आहे. कसे तर आता समजून घ्या. नवीन जो अभ्यासक्रम आहे दोन हजार वीसचे जे राष्ट्रीय धोरण आहे म्हणजे शैक्षणिक धोरण जे आहे त्या धोरणामध्ये नवीन अभ्यासक्रम आहे, बरोबर आहे. त्या अभ्यासक्रमाअंतर्गत एकूण जे सहा व्हर्टिकल्स आहेत त्या व्हर्टिकलपैकी पाचव्या आणि सहाव्या व्हर्टिकलमध्ये जे कौशल्य आधारित अभ्यासक्रम किंवा ऑन जॉब ट्रेनिंग आणि अप्रेंटिसशिप या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचाही या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे युवकांना कौशल्य आणि प्रशिक्षण म्हणा किंवा soft skill training, life skill training किंवा तांत्रिक शिक्षण देऊन जे तरुण आहेत त्या तरुणांना रोजगार प्रशिक्षण देणे, तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने या अभ्यासक्रमात कमीत कमी सहा महिन्याचा ऑन जॉब ट्रेनिंग आहे किंवा ही अप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे. अशा अभ्यासक्रमातील विद्यार्थी देखील या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. ही योजना माझ्या उद्देशातून सर्वात बेस्ट योजना का आहे तर त्याचं रिझन हे आहे की जे आपलं राष्ट्रीय धोरण आहे त्या राष्ट्रीय धोरणाचा पाठपुरावा करण्यासाठी ही योजना आहे. आता ही पाठपुरावा कसं करते ते पाहून घ्या. आता जे दोन हजार वीसच्या राष्ट्रीय धोरणानुसार जे शैक्षणिक वर्ष कंप्लीट करणार आहेत ते सर्व विद्यार्थी, ते सर्व नाही पण त्यामध्ये कमीत कमी पन्नास टक्के धरा किंवा तीस टक्के धरा, तीस टक्के विद्यार्थी जॉबवरती जाणार आहेत, बरोबर आहे. आता जे हे जॉबवरती जाणार आहेत त्यांसाठी जे एक्सपिरियन्स लागणार आहे ते एक्सपिरियन्स आपल्याला या ठिकाणी देण्यात येणार आहे. एक गोष्ट समजून घ्या, शैक्षणिक धोरण आहे त्या शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम चालणार, त्यामध्ये जे अभ्यास करून पास होणारे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी एम्प्लॉय बनणार आहेत, म्हणजेच म्हणजेच कामगार बनणार आहेत. आता या कामगारांना जॉब मिळण्यासाठी जे स्किल लागणार आहे ते स्किल आणि जे काही अभ्यासक्रम लागणार आहे ते अभ्यासक्रम या शैक्षणिक धोरणामध्ये तर आहेच, पण त्यासाठी जे ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंगसुद्धा त्यामध्ये भेटणार. त्याच्या व्यतिरिक्त जे ऑन फील्ड ट्रेनिंग आहे किंवा जे एक्सपिरियन्स आहे ते एक्सपिरियन्स कंपनीच्या माध्यमातून म्हणजे या योजनेतून मिळणार आहे. आईला ह्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर सगळ्यांना काय मग कामगारच बनवायचं आहे का? विचार करण्याची गोष्ट आहे. आता हे सर्व पाहून झाल्यानंतर जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल किंवा या योजनेचा लाभ घेणार असेल, घेतला असेल, घ्यायचा असेल, ठीक आहे, तर आता अटीतटी समजून घ्या. सर्वात महत्त्वाच्या अटीतटी आहेत. फॉर्म भरल्यानंतरची पुढची स्टेप आहे. आता तुम्ही प्रशिक्षणार्थी आहे, ठीक आहे. आता प्रशिक्षणार्थी जर प्रशिक्षणाच्या दरम्यान जर दैनिक हजेरी लावत असेल तरच या योजनेचा लाभ त्याला भेटणार आहे. म्हणजे दहा हजार रुपये किंवा जे काय जे त्याच्या क्रायटेरियानुसार त्याला जे पैसे भेटणार आहेत ते त्याला जर दैनिक हजेरी देत असेल तरच भेटणार आहे. आणि ही दैनिक हजेरी तुम्हाला ऑनलाईन द्यायची आहे.
आता ही हजेरी तुम्हाला आस्थापना किंवा जे उद्योग आहेत ते घेणार आहेत आणि जे तुम्हाला पैसे भेटणार आहेत ते डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला सरकार अदा करणार आहे. आता ही समजून घ्या की तुम्ही जर ट्रेनिंग घेणार आहेत, पण आता ही ट्रेनिंग किंवा जे लाभ आहे किंवा जो ह्या योजनेचा कालावधी आहे, म्हणजे एका प्रशिक्षणार्थीला प्रशिक्षण किती दिवस घ्यायचं आहे किंवा किती वर्ष घ्यायचं आहे, तर त्याचा कार्यकाल आहे सहा महिन्याचा. सहा महिने हे प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन भेटणार आहे, ते पण डी बी टी मार्फत भेटणार आहे. जर वाटलं तर कंपनी देईल. जर तुमची बारावी झाली असेल तर तुम्हाला सहा हजार रुपये मिळणार आहे. I T I किंवा जे पदविका असतील तर त्यांना आठ हजार रुपये आणि जर तुमची पदवीधर किंवा पदव्युत्तर असाल जर आणि जर तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं असेल तरच तुम्हाला दहा हजार रुपयेची अप्रेंटिसशिप भेटणार आहे. आता एक गोष्ट समजून घ्या, अप्रेंटिसशिप आहे ही म्हणजेच विद्यावेतन आहे. प्रशिक्षणादरम्यान जर प्रशिक्षणार्थी म्हणजे जे लाभार्थी आहेत या योजनेचे, हे प्रशिक्षणार्थी दैनिक हजेरी संबंधित आस्थापना किंवा उद्योजक ऑनलाईन पद्धतीने घेतील, पण जर हजेरीच नाही लागली तर काय करायचं? आता या ठिकाणी विद्यावेतनामध्ये जे संबंधित उद्योजकामार्फत जे जाहीर केलेली सुट्टी आहे व त्याच्या इच्छेनुसार जी रजा आहे याचा अंतर्भाव राहणार आहे. कारण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस जर गैरहजर असेल तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. ही गोष्ट क्लिअर तुम्ही समजून घ्या. जर या योजनेचा लाभ घेत असाल किंवा प्रशिक्षण करत असाल तर तुम्ही दहा दिवस हजर गैरहजर राहू शकत नाही. जर तुम्ही या योजनेतील जी अटीतटी आहे त्या अटीतटीची जी पूर्तता आहे ते पूर्तता केली असेल तरच तुम्हाला या ठिकाणी विद्यावेतन मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला विद्यावेतन मिळणार नाही. ते कंपनी डिसाईड करेल तुम्हाला द्यायचं न द्यायचं. पण या योजनेचा आढावा तुम्हाला दोन वर्षांनंतर, प्रत्येक दोन वर्षानंतर घेतलेला दिसेल. आता एक गोष्ट समजून घ्या, कोणताही उमेदवार या योजनेचा लाभ फक्त आणि फक्त एकदाच घेऊ शकणार आहे आणि त्याचा जो टाइम पिरियड आहे म्हणजे प्रशिक्षणाचा जो टाइम पिरियड आहे तो आहे सहा महिन्याचा. तर अशा प्रकारे ही Ladka Bhau Yojana म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना होती. जर कोणती NavinYojana येणार असेल किंवा आली असेल तर त्याचा पहिला जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा व्हॉट्सअप चॅनलवरती भेटेल, त्यामुळे दोन्ही चॅनल जॉईन करून ठेवा. जर तुम्हाला लाडका भाऊ योजनेचा लाभ घेता येत नसेल तर तुमच्यासाठी दुसरी एक योजना आहे ज्यामधून तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहे. काय आहे ती योजना पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.